नमस्कार, मी प्रणाली भोसले, माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सध्या उन्हाळ्याचा ऋतू आहे आणि प्रचंड उन्हाच्या झळा या जाणवत आहेत. या उन्हाळ्यामुळे अनेकांना उष्माघाताचा त्रास देखील प्रामुख्याने होत असतो. तर या उन्हाळ्यात काय काळजी घ्यावी आणि दुष्परिणामावर उपाययोजना काय कराव्यात यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत डॉक्टर श्याम गिल्डा हे उपस्थित आहेत. ते KGPAचे अध्यक्ष देखील आहेत. नमस्कार सर, माझे कोकणमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, सध्या उन्हाळा आहे आणि आपण आज यावरती चर्चा करणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्ही आम्हाला सांगा की KGPA म्हणजे नेमकं काय?
ओके. KGPA म्हणजे Khed general practitioners association ही एक डॉक्टरांची संघटना असून या संघटनेद्वारे आम्ही डॉक्टरांसाठी आणि समाजासाठी असे वेगवेगळे उपक्रम राबवित असतो. आता डॉक्टरांसाठी म्हणाल तर आम्ही CME म्हणजेच कंटिन्यूड मेडिकल एज्युकेशन, त्यासाठी आम्ही बाहेरून तज्ज्ञ डॉक्टर मागवतो आणि ते आमचे लेक्चर्स घेतात आणि नवीन नवीन मेडिकल फील्डमध्ये काय आलं आहे किंवा नवीन ट्रीटमेंट काय आली आहे या संदर्भात आम्हाला माहिती देतात. त्यानंतर आम्ही फॅमिली गेट टुगेदर करतो. डॉक्टरांचा पूर्ण परिवार एकत्र येतो वर्षातून एक वेळा आणि त्यात आम्ही विविध गुणदर्शन हा कार्यक्रम करतो. त्यानंतर यावर्षी आम्ही एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम करत आहोत, तो म्हणजे जोक्स डे. तर ॲक्च्युली 5 मेला हास्य दिवस आहे. बघा, आता लोकांना हास्य दिवससुद्धा ठरवावा लागतो.
ठरवावा लागतो अगदी.
खरं तर वर्षभर हास्य दिवस असायला पाहिजे, कारण सगळ्यांना ताणतणाव आणि भरपूर दुःख असतात आणि त्यातून विसरण्यासाठी विरंगुळा म्हणून हास्य दिवस पाहिजे असो. तर आम्ही साधारण त्या दरम्यानी डॉक्टरांसाठी जोक्स डे असं ठेवणार आहोत आणि जोक्स सांगणार आहोत, त्याची कॉम्पिटिशन ठेवणार आहोत. हा एक नवीन उपक्रम आम्ही घेतो आहे. हे झालं डॉक्टरांसाठी. त्याशिवाय आम्ही समाजासाठी म्हणजे पहिलं सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर म्हटलं की आलं मेडिकल कॅम्प, तर त्या आम्ही घेतो. यावेळेला ST कर्मचाऱ्यांसाठी आम्ही कामगार डेच्या दिवशी कॅम्प घेणार आहोत. त्यानंतर पोलीस स्टेशन, नगरपालिका असे छोटे छोट्या ऑफिसेसमध्येही आम्ही मेडिकल कॅम्प घेणार आहोत. त्याही व्यतिरिक्त दुर्गम भागात जिथे डॉक्टर पोचतच नाहीत अशा ठिकाणी जाऊन त्या रुग्णांची सेवा करणं, त्यांचं चेकअप करणं, बेसिक त्यांना ब्लड प्रेशर, शुगर आहे का हे पाहणं आणि त्याप्रमाणे त्यांना मोफत औषधोपचार देणं हे आमचं कार्य राहणार आहे. हे झालं मेडिकल फील्ड संदर्भात. त्यानंतर वृक्षारोपण हा कार्यक्रमही आम्ही दरवर्षी करत असतो. त्यानंतर महिला डे, म्हणजे जागतिक महिला दिवस असतो. आपण युज्युअली काय करतो, महिला ज्या पुढे आलेल्या असतात मोठमोठ्या पदावरती, समजा पोलीस डिपार्टमेंटमध्ये पोलीस अधिकारी आहेत महिला, किंवा नगराध्यक्ष आहेत, त्यानंतर मोठमोठ्या ऑफिसेसमध्ये समजा तहसीलदार मॅडम, प्रांत मॅडम, अशा मोठ्या पदावर असलेल्या महिलांचा आपण सत्कार करतो. ते योग्यच आहे आणि चांगलंही आहे. पण कामगार महिला दिवस हा कशासाठी आहे, तर ज्या महिला कामगार होत्या आधीपासूनच आणि आहेत, ह्या दिवसाची निर्मिती कशी झाली, तर खूप मागे महिलांवर अत्याचार व्हायचे, त्यांच्याकडे बघितलं जायचं नाही, त्यांना पगार पाणी खूप कमी मिळायचा आणि खूप तास त्यांच्याकडून काम करून घ्यायचं. मग त्या महिला एकत्र आल्या आणि महिला दिवस सुरू झाला. तर आम्हीसुद्धा काय केलेलं आहे, अशा पीडित किंवा ज्या दुर्लक्षित महिला आहेत, म्हणजेच आम्ही काय केलं, आमच्या डॉक्टर फॅमिलीमध्ये ज्यांच्या घरी महिला आहेत कामासाठी मोलमजुरी करतात, त्या महिलांचा आम्ही भेटवस्तू, त्यांना काही खाऊ देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला आहे. हा एक अभिनव उपक्रम आहे हो. आणि आम्हाला सगळ्यांना त्याचा मनापासून समाधान आहे आणि त्या महिलासुद्धा खूप समाधानी आहेत. हा एक उपक्रम आहे. त्यानंतर स्पोर्ट्स, आम्ही डॉक्टरांसाठीसुद्धा आणि समाजासाठीसुद्धा स्पोर्ट कॉम्पिटिशन घेतो. तर बॅडमिंटन कॉम्पिटिशन आम्ही घेतलेली आहे. त्याशिवाय चेस म्हणजे बुद्धिबळ आहे, क्रिकेटची कॉम्पिटिशन आहे, या वेगवेगळ्या स्पोर्ट्समधल्या कॉम्पिटिशन आम्ही ठेवत असतो. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आम्हाला आमचे जे सभासद आहेत डॉक्टरांचे, ते पूर्णपणे मदत करत असतात आणि त्यामुळे आमचे सर्व कार्यक्रम खूप छान प्रकारे साजरे होत असतात.
सर, आता सध्या उन्हाळा सुरू आहे आणि कडाक्याचं ऊन पडतंय, तर या उन्हाचा शरीरावर दुष्परिणाम काय होतो?
रंगपंचमी झाली आणि सूर्याने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. खरोखर यावर्षीचा उन्हाळा खूप तीव्र आहे. आपण दरवर्षी म्हणतो की यावर्षी उन्हाळा खूप तीव्र आहे, पण ह्या वर्षीचा उन्हाळा खरोखरच तीव्र आहे आणि तो अक्षरशः भाजून काढतोय. तर या उन्हामुळे शरीरावर कोणते परिणाम होतात आणि त्यासाठी काय उपाययोजना आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. उन्हामुळे काय होतं, खूप घाम येतो आणि घाम आल्यामुळे शरीरातलं पाणी आणि क्षार यांचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यामुळे खूप थकवा येतो, अशक्तपणा येतो. याहीपेक्षा उन्हात जास्त काम केलं गेलं म्हणजे शेतकरी वर्ग आहे किंवा पत्र्याच्या शेडखाली काम करणारा कामगार वर्ग आहे किंवा पाण्याची खूप कमतरता असल्यामुळे तीव्र टंचाईमुळे या दिवसात लोकांना खूप लांबून पाणी आणावं लागतं. विशेष करून महिला वर्ग आणि मुलीबाळी यांना डोक्यावरून हंडे भरून भर उन्हातून पाणी आणावं लागतं. तर अशा सर्व वर्गाला उन्हाची खूप झळ पडते आणि त्यामुळे काय होतं, शरीरातलं पाणी आणखी कमी होतं, त्यामुळे क्षारही त्याच प्रमाणात कमी होतात आणि अशक्तपणाबरोबरच पायात गोळे यायला सुरुवात होते. शिवाय या उन्हामुळे काय होतं, मेंदूवरती परिणाम होतो, मेंदू तापतो आणि त्यामुळे काही वेळेला नाकातून रक्त येतं आणि त्यानंतर मेंदू जास्त तापला तर चक्कर यायला लागते, काही वेळेला फीट येते म्हणजे माणूस बेशुद्ध पडतो आणि खूप उष्माघातामुळे कधीकधी त्याचा मृत्यू पण होऊ शकतो. तर हे त्याच्यावरती उन्हाळ्यामुळे होणारे दुष्परिणाम आहेत.
सर, आता आपण उष्माघाताची लक्षणे सांगितली. जर उष्माघात झाला तर काय करावं आणि होऊ नये यासाठी काय करावं?
उष्माघात होऊ नये म्हणून सगळ्यात सोपं आणि महत्त्वाचं म्हणजे दुपारी 12 ते संध्याकाळी 5 या भर उन्हात घराबाहेर न पडणं हे सगळ्यात सोयीचं. समजा काही वर्गाला बाहेर पडण्याशिवाय पर्याय नसतो, एखाद्याला प्रवास करायचा असतो टू व्हीलरवरून किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे शेतकरी वर्ग किंवा पाणी आणणं, या सगळ्या लोकांना उन्हातून काम करावं लागतं. मग अशा वेळेला प्रवास असेल तर डोक्यावरून हेल्मेट घालणं किंवा मग गरजेनुसार टोपी किंवा रुमाल बांधणं डोक्याला किंवा छत्री वापरणं याचा वापर तुम्ही करू शकता. डोळ्यांची खूप जळजळ होत असते, ती टाळण्यासाठी काळा चष्मा लावणं आवश्यक आहे. चेहराही भाजून निघू नये म्हणून चेहऱ्याला कपडा गुंडाळणं किंवा मास्क लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय उन्हाळ्यामध्ये सुती कपडे म्हणजेच कॉटनचे कपडे आणि ते सैलसर असावेत. अंगाला चिकटून असलेले कपडे त्रासदायक ठरू शकतात. <clears throat> कृत्रिम धाग्यापासून बनवलेले सिंथेटिक कपडे जसे टेरिलीन, टेरिकॉट, टेरीवूल किंवा रेशमी कपडे हे शक्यतो टाळायचे. कारण आपण पाहतो हल्ली की उन्हाळ्यात ज्या लग्न समारंभ असतात त्या विशेष करून महिला वर्ग खूप भरजरी साड्या वगैरे नेसतात किंवा पुरुषांनाही काही वेळेला कोट वगैरे घालावा लागतो. ते ठीक आहे, पण त्याचा दुष्परिणाम उन्हामुळे ते खरोखर खूप घामाघूम झालेले असतात, थकलेले असतात. तर शक्यतो कॉटनचे कपडे घालण्याचा प्रयत्न करावा.
सर, उन्हाळ्यात काही विशेष आहार घेतला पाहिजे का किंवा आहाराची, खाण्यापिण्याची काही विशेष पथ्ये पाळली गेली पाहिजेत का?
सर्वप्रथम उन्हाळ्यात तुम्ही बाहेर पडणार असाल तर तुम्ही घरून भरपूर पाणी पिऊन आणि थोडंफार ताजं खाऊनच बाहेर पडा. सोबत तुमच्या पाण्याची बॉटल ठेवायची आहे.
आणि जेव्हा बाहेर असा किंवा घरी असा, पण दिवसभर तुम्हाला पाणी पिणं, वेगवेगळी सरबतं, म्हणजे ह्या दिवसात कैरीचं पन्हं प्यायला जातं, कोकम सरबत, लिंबू सरबत, आवळा सरबत किंवा गुलाबाचं जे रोज सिरप असतं किंवा रूह अफजा म्हणून सिरप असतं त्याचं सरबत पिऊ शकता. थंडही असते, दुधातून थंड पदार्थ मिक्स करून इतर ड्रायफ्रूट्सचे काही थंड पदार्थ असतात वेलचीसारखे, ते टाकून थंडही बनवली जाते, तेही तुम्ही घेऊ शकता. हे सगळं भरपूर प्रमाणात घ्या. त्याशिवाय कलिंगड, टरबूज ह्या फळांमध्ये खूप पाणी असतं, पाणीदार फळं आहेत ही आणि त्याचा आपल्या शरीराला खूप चांगला फायदा होतो, त्यामुळे अशी फळं पण आवश्यक खा. आता काय टाळायचं आहे तर चमचमीत, चटकदार, तिखट, चायनीज, तळलेले पदार्थ आपण शक्यतो टाळलेले चांगले असतात या दिवसात. विशेष करून जे मांसाहारी आहेत त्यांनी मांसाहार कमीत कमी करावा, कारण मांसाहारात कसं असतं, मटण, चिकन, अंडी किंवा फिश या सगळ्यांमध्येच हीट असते. शिवाय आपण ते फ्राय करतो म्हणजे तेल वापरतो, तेही उष्ण असतं. त्याच्यात गरम मसाला, वाटण वापरतो, तेही उष्ण असतं. त्यामुळे ही उष्णता टाळण्यासाठी जितका कमीत कमी मांसाहार करता येईल तेवढं नक्की कमी करा. त्याशिवाय मद्यपान, जे मद्यपान करतात छंद म्हणून समजा, त्यांनी ह्या काळात मद्यपान कमी करावा. आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की अनेक बोर्ड लागलेले असतात उन्हाळ्यात, थंडगार बियर मिळेल, आणि लोकांनाही वाटतं की उन्हाळ्यात थंड बियर खूप चांगली असते. नक्कीच बियर ही थंड प्यायला असते, पण शरीरावर त्याचे दुष्परिणाम होतात, कारण ती शरीराला उष्ण असते. त्यामुळे ज्यांना बियर प्यावीशी वाटते त्यांनी मर्यादित स्वरूपात बियर घ्यायची आहे. त्यानंतर तंबाखू, विडी, सिगरेट, मावा, गुटखा हे जे तंबाखूजन्य पदार्थ आहेत तेही शक्यतो कमीत कमी करावेत, कारण त्यांनी उष्णता निर्माण होते, उन्हाळ्यात हे चांगलं नसतं, त्यामुळे त्यांनी तिथेही कंट्रोल करावा. हे पदार्थ टाळलेत आणि शुद्ध शाकाहारी म्हणजे थोडक्यात वरण, भात, भाजी, पोळी, भाकरी, दही, ताक यांचा वापर केलात जेवणामध्ये तर निश्चितच हा उन्हाळा आपल्या सगळ्यांना सुसह्य होईल आणि प्रत्येक उन्हाळ्यात आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, त्रास होणार नाही.
सर, आता जाता जाता KGPचे अध्यक्ष म्हणून तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
जवळजवळ पर्यावरण वगैरे मी सांगितलेलं आहेच, आरोग्याबद्दलही सांगितलं की स्पोर्ट्स वगैरे नक्की भाग घ्या सगळ्यांनी. आता आणखी एक सांगायचं म्हणजे पाणी. ह्या पृथ्वीतलावर खूप कमी साठा पिण्याच्या पाण्याचा आहे, त्यामुळे जे काही पाणी आपण वापरतो ते खूप काळजीपूर्वक वापरा आणि पाणी वाया घालवू नका, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
तर उन्हाचा कडाका वाढतोय, उन्हामुळे उष्माघात होण्याचे देखील प्रमाण वाढत असतात आणि या संदर्भात आपल्याला सरांनी उत्तम आणि खूप छान मार्गदर्शन केलंय. त्यामुळे सरांनी ज्याप्रमाणे सांगितलंय भरपूर पाणी प्या, आपलं आरोग्य राखा, खाण्यापिण्याचे पथ्य पाळा आणि उत्तम आरोग्य राखून जीवन जगा. सर, आपण माझे कोकणमध्ये आलात, आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
यासह वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.